नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री सविता प्रभुणे या सध्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये जानकीच्या सासूबाईंची भूमिका साकारत आहेत. मात्र सध्या अभिनेत्री सविता प्रभुणे या प्रचंड भावूक झाल्या आहेत, कारण त्यांनी त्यांच्या मालिकेतील दोन सहकलाकार गमावले आहेत जे त्यांच्या खूपच जवळ होते. अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतील त्यांचे दिवंगत सहकलाकार सुशांत सिंग राजपूत आणि प्रिया मराठे यांच्याविषयी भाष्य केलं. या दोन्ही कलाकारांच्या निधनानंतर मला खूपच त्रास झाला होता असे त्या म्हणाल्या. प्रियाबद्दल त्यांनी असं म्हटलं की प्रिया तर इतकी जवळची आणि गोड मुलगी होती होती असं म्हणणंही मला जड जात आहे. हसरी खेळकर होती, आम्ही मजा करायचो. पवित्र रिश्तानंतर अलीकडेच मी तिच्यासोबत साथ दे तू मला या मालिकेतही काम केलं. तसेच दीड वर्षापूर्वी मी तिचं परफेक्ट मर्डर हे नाटकही पाहायला गेले होते. असं व्हायला नको होतं, चटका लावून जाणं म्हणतो ना तसं झालं आहे. तिच्या आजारपणाबद्दलही खूपच उशिरा समजलं. आम्हा सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसला. सुशांतचा मृत्यू झाला तेव्हाही मला खूप दुःख झालं होतं. प्रिया आणि सुशांत हे दोघेही माझ्या खूपच जवळ होते. दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीत आम्ही एकत्र काम केलं होतं. माझ्या जवळच्या लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे की मला याबद्दल किती वाईट वाटलंय किंवा हे लोक माझ्या किती जवळ होते. अशा भावना प्रिया मराठेच्या निधनानंतर सविता प्रभुणे यांनी आता व्यक्त केल्या आहेत.